Mahuligad ठाणे जिल्ह्यातला एक महत्त्वाचा प्राचीन किल्ला त्रैकुट किंवा माहुलीगड. शिलाहार काळातील या गडानं पूर्वेकडील थळघाट, नाणेघाट या प्राचीन घाटवाटांवर आणि पश्चिमेकडील समुद्रावर करडी नजर ठेवलेली आहे. शहापूरच्या डोंगररांगेत असलेल्या माहुली गडाचे दोन खोगिरांमुळे तीन भाग पडले आहेत. उत्तरेकडचा पळसगड, मधला माहुलीगड आणि दक्षिणेकडचा भंडारगड असं हे दुर्ग त्रिकूट ठाणे जिल्ह्यातल्या शहापूरच्या वायव्येला आसनगावपासून सुमारे सहा किलोमीटर अंतरावर आहे. माहुलीगड हा दोन हजार आठशे पंधरा फूट उंचीचा गिरिदुर्ग प्रकारात मोडणारा किल्ला आहे. देवगिरीच्या पाडावानंतर महाराष्ट्रात चार पातशहांनी हैदोस घातला आणि स्वत्व हरवून बसलेला महाराष्ट्र तीनशे वर्ष अंधकारात बुडाला. चौदाशे पंच्याऐंशीच्या सुमारास माहुलीगड अहमदनगरच्या निजामशाहीचा संस्थापक असलेल्या मलिक अहमदकडे आला. पुढे शहाजीराजे निजामशाहीचे संचालक बनल्यावर दिल्लीच्या मोगल फौजा आणि आदिलशाही सेना संयुक्तपणे निजामशाही बुडवण्याचा प्रयत्न करू लागल्या. शहाजीराजे भोसले यांनी निजामाच्या मूर्तिजा नावाच्या लहान मुलाला मांडीवर घेऊन पातशाहीच्या तख्तावर बसून सुमारे तीन वर्ष राज्यकारभार केला. मोगल बादशहा शहाजहानला ही गोष्ट रुचली नाही. शहाजहाननं विजापूरच्या आदिलशहाला शहाजीचा बंदोबस्त करण्यासाठी मदत करा, नाहीतर निजामशाहीप्रमाणे तुमची पातशाही देखील नाश पावेल, पण जर का तुम्ही मदत केलीत तर निजामशाहीचा प्रदेश आपण दोघंही वाटून घेऊ आणि शहाजीला महाराष्ट्रातून हाकलून देऊ, असं धमकीवजा प्रेमळ पत्र पाठवलं. शहाजीराजे पराक्रमी होते. मोगलांच्या, कुतुबशहाच्या आणि आदिलशहाच्या दृष्टीनं ते बंडखोर होते. शहाजीराजांनी मूर्तिजाला पेमगिरी इथून माहुली गडावर आणलं आणि बळकट आश्रयस्थान म्हणून सोळाशे पस्तीस छत्तीसच्या सुमारास त्यांनी जुन्नर शिवनेरीहून जिजाबाई आणि बालशिवाजीसह माहुली गडावर मुक्काम हलवला. महाबत खानाचा मुलगा खान जमान यानं माहुली गडाला वेढा देऊन शहाजी राजांच्या अप्रत्यक्ष स्वराज्याला फास लावला. त्यावेळी शहाजी राजांनी पोर्तुगीजांकडे मदत मागितली. पोर्तुगीजांनी त्यांना मदत करायला नकार दिला. सर्व मार्ग बंद झाल्यावर निरुपाय होऊन शहाजी राजांनी माहुलीगड मोगलांच्या हवाली केला आणि शरणागती पत्करली.
पुढे जानेवारी सोळाशे अठ्ठावन्नमध्ये शिवाजी महाराजांनी मोगलांकडून हा किल्ला परत मिळवला, परंतु सोळाशे एकसष्टमध्ये मोगलांना तो परत द्यावा लागला. लगेचच तो पुन्हा जिंकून घेण्यात आला. सोळाशे पासष्टमध्ये झालेल्या पुरंदरच्या तहात हे दुर्ग त्रिकूट परत गमवावं लागलं. मोगलांचा मनोहरदास गौड हा धोरणी कर्तबगार सरदार माहुली गडाचा कारभार पाहू लागला. मनोहरदासानं गडावर बरंच बांधकाम करून घेतलं. फेब्रुवारी सोळाशे सत्तरमध्ये शिवाजी महाराजांनी माहुली गडावर हल्ला केला. या हल्ल्यात मराठ्यांच्या दीड हजार मावळ्यांपैकी हजार मावळे मोगलांनी कापून काढले. मराठ्यांचा दणदणीत पराभव झाला. मराठ्यांबरोबर झालेल्या लढाईतल्या या यशानंतरही मनोहर गौडानं माहुली गडाची किल्लेदारी सोडली. मनोहर गौडाच्या जागी नवा किल्लेदार म्हणून अलावर्दी बेगाची नेमणूक करण्यात आली. सोळा जून सोळाशे सत्तर रोजी दोन महिन्यांच्या वेढ्यानंतर दोनशे मोगल सैनिकांचं रक्त सांडून मोरोपंत पिंगळ्यांनी माहुली, पळसगड आणि भंडारगड हे त्रिकूट स्वराज्यात पुन्हा सामील करून घेतलं. अठराशे सतरापर्यंत माहुलीगड मराठ्यांच्या ताब्यात होता. शेवटी अठराशे अठरामध्ये मराठेशाही बुडाल्यानंतर माहुलीगड ब्रिटिश राजसत्तेच्या अंमलाखाली गेला. आसनगाव रेल्वे स्टेशनवरून किंवा मुंबई आग्रा महामार्गावरून आपल्याला माहुली गावापर्यंत जाता येतं. माहुली गावापासून माहुली गडावर जाण्यासाठी पायवाट आहे. डोंगराच्या धारेवरून आपण लोखंडी शिडीपाशी येतो. ही शिडी चढून गेल्यावर आपण थेट माहुली गडाच्या माथ्यावर पोहोचतो. शिडीच्या वाटेनं किल्ल्यावर आल्यावर समोरच आपल्याला पाण्याची दोन टाकी दिसतात. अठराशे अठरा साली मराठेशाही बुडवल्यानंतर मराठ्यांनी पुन्हा डोकं वर काढू नये म्हणून इंग्रजांनी माहुली गडासारख्या अनेक किल्ल्यांच्या तटबंदी, बुरुज, तोफा डागून पाडून टाकले आहेत. आपल्याला आज कोसळलेल्या प्रवेशद्वाराच्या ढिगाऱ्यात अनेक कोरीव दगड दिसतील. या दगडांमध्येच किल्ल्याच्या प्रवेशद्वारापाशी पडलेलं, दगडात कोरलेलं एका अक्राळ विक्राळ प्राण्याचं अतिशय रेखीव शिल्प पाहायला मिळतं. हे शरभाचं शिल्प असून त्याला पंख आहेत. काही मोजक्याच गडांवर शरभाचं असं शिल्प पाहायला मिळत असल्यामुळे माहुली गडाचं प्राचीनत्व यामुळे सिद्ध होतं. मलंगगडाच्या माथ्यावर आल्यावर दक्षिणेकडच्या पाऊलवाटेनं निघाल्यावर सुमारे अर्धा किलोमीटर अंतरावर आपल्याला पाण्याचा एक फार मोठा तलाव लागतो. तलावाच्या पश्चिम बाजूला एका पडक्या वाड्याचे अवशेष आहेत. तिथेच आपल्याला माहुलीश्वर महादेवाच्या मंदिराचेही अवशेष पाहायला मिळतात.
पुढे गेल्यावर आपल्याला जांभळाचं रान लागतं आणि ही वाट खिंडीत येऊन पोहोचते. माहुली आणि भंडारगडामधली ही खिंड आहे. खिंडीच्या थोडं वर गेल्यावर उजव्या बाजूला पाचशे ते सहाशे फूट खाली उतरल्यावर कल्याण दरवाजा आहे. कल्याण दरवाजातून गडावर जायचं झाल्यास प्रस्तरारोहण करावं लागतं. खिंडीतून वाटेनं वर चढत गेल्यास झाडीमध्ये बारमाही पाण्याचं भुयारी टाकं आहे. माहुलीगडचा परिसर नैसर्गिकदृष्ट्या अतिशय समृद्ध आहे. गडाच्या अवतीभोवती घनदाट जंगल आहे. या जंगलात मोर, ससे, रानडुक्कर, साळींदर, सांबर, हरिण, बिबट्या यांचा मुक्त संचार आढळतो. गडाभोवतीच्या जंगलात साग, ऐन, खैर, पळस, पांगारा, सावर या झाडांबरोबरच कडुनिंब, निरगुडी, अडुळसा, रिठ्या यासारख्या अनेक वनौषधींची झाडं आहेत. भारत सरकारनं माहुली गडाभोवतीच्या जंगलाला अभयारण्य म्हणून घोषित केलेलं आहे. ठाणे जिल्ह्यातला सर्वात उंच गडाचा मान मिळवणारा माहुली गड आजही इतिहासकारांचं लक्ष वेधत गिर्यारोहकांना आव्हान देत उभा आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.